राहुल गांधींनी जी पत्रकार परिषद घेतली राहुल गांधी असं म्हटले की केंद्रीय निवडणूक आयोग डिजिटल वोटर लिस्ट का देत आणि त्या प्रेझेंटेशनला उद्धव ठाकरे उपस्थित होते ते स्लाइड शो बघत होते की राहुल गांधी सांगतात की महाराष्ट्रामध्ये कसं मतांची चोरी झालेली आहे मतांचा मला असं वाटतं की अलीकडच्या काळामध्ये राहुल गांधी यांनी सलीम जावेद यांच्याशी संपर्क साधून त्यांच्याकडनं एक स्क्रिप्ट लिहून घेतलेली आहे अतिशय मनोरंजनात्मक अशा प्रकारची स्क्रिप्ट आहे सगळीकडे ते आहेत याच्याने मनोरंजना पलीकडे काहीच होत नाही एकही गोष्ट त्यांच्याकडे फॅक्च्युअल नाही सगळ्या गोष्टी कपोकल्पित त्या ठिकाणी ते आहेत आणि सगळ्यात महत्वाचं ते एकीकडे म्हणतात की वोटर लिस्ट मध्ये प्रॉब्लेम आहे आम्हालाही मान्य आहे आम्ही तर इतके वर्ष झाले सांगतोय आमची मागणी होती की कॉम्प्रिहेन्सिव्ह रिव्हिजन करा आता इलेक्शन कमिशन म्हणते आम्ही कॉम्प्रिहेन्सिव्ह रिव्हिजन करायला तयार आहोत आणि बिहारमध्ये त्यांनी सुरू केलं तर राहुल गांधी म्हणतात कॉम्प्रिहेन्सिव्ह रिव्हिजन करू नका मग त्यांना नेमकं हवं काय आहे त्यामुळे त्यांना कॉम्प्रिहेन्सिव्ह रिव्हिजनही माहिती नाहीये आणि वोटर लिस्ट मधले प्रॉब्लेमही माहिती नाहीये त्यांना केवळ आपल्या हरण्याकरता काही ना काही कारण शोधून काढायचं आहे ते कारण त्यांनी शोधून काढलेलं